नमस्कार. आज आपण ज्ञानेश्वरीतील 12व्या अध्यायातील पहिल्या 16 ओव्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अनेक लोकांनी कमेंट करून सांगितलं होतं, त्या आपण नक्की ऐका. जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माऊली नक्की आपल्यावरती कृपा करतील. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतिये विषय व्याळे मिठी दिधलिया नुठी ताठी ते तुझी गुरुकृपा दृष्टी निर्विष होय. तरी कवणा ते तापू पोळी कैसे निवो शोकू जाळी जरी प्रसाद रसकल्लोळी पुरे एसी तू. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे नि स्नेहाळे सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. आधार शक्तीची या अंकी वाढविसी कौतुकी हृदयाकाश पल्लकी परिये देसी निजे. प्रत्यक ज्योतीची ओवाळणी करीसी मनपवनाची खेळणी आत्मसुखाची बाळलेनी लेवविसी. सतरा विचिये स्तन्यदेसी अनुहाताचा हल्लरू गासी समाधी बोधे निजविशी बुझावोनी. म्हणोनी साधका तू माऊली पिके सारस्वत तुझी या पाऊली या कारणे मी साऊली न संडी तुझी. अहो सद्गुरुची ये कृपादृष्टी तुझे कारुण्य जया ते अधिष्ठी तो सकल विद्याची ये सृष्टी धात्रा होय. म्हणोनी अंबे श्रीमंते निज जन कल्पलते आज्ञापी माते ग्रंथ निरूपणी. नवरस भरवी सागरू करवी उचित रत्नाचे आगरू भावार्थाचे गिरिवरू निफजवी माये. साहित्य सोनियाची आखानी उघडवी देशियेची आक्षोनी विवेकवल्लीची लावणी हो देई सैंघ.
संवाद फळ निधाने प्रमेयाची उद्याने लावी म्हणे गहने निरंतर. पाखांडाचे दरकुटे मोडी वागवाद अव्हाटे कुतर्काची दुष्टे सावजे फेडी. श्रीकृष्ण गुणी माते सर्वत्र करी वो सरते राणीवे बैसवी श्रोते श्रवणाचे नी. ये मराठीची या नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी घेणे देणे सुखची वरी हो देई या जगा. शांत झोप लागण्यासाठी ज्ञानेश्वरी या ग्रंथातील 12व्या अध्यायातील या 16 ओव्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्या. ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये माऊली कृपा लिहायला विसरू नका. धन्यवाद.